ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा गुरुवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सहकुटुंब दिल्लीतील दिल निवासस्थानी त्यांची भेट घेतली यानंतर काल दुपारी उद्योगपती गौतम अदानी यांच्या दिल्लीतील दिल्ली दिल घरी शरद पवार गटातील एक बडा नेता आणि भाजपच्या एका केंद्रीय नेत्याची बैठक पार पडल्याची माहिती समोर येत असून या भेटीमुळे शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भाजपसोबत जाणार का अशा चर्चांना राजकीय वर्तुळात उधाण आले आहे शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष हा वेगळा मार्ग निवडण्याची शक्यता नाकारता येत नाही गेल्या पाच वर्षात महाराष्ट्रात जे काही राजकारण घडले ते घडू शकते याबाबत कुणालाही माहिती नव्हती प्रत्येक पक्षाला कुठलीही सीमा उरलेली नाही आपल्या पक्षासाठी जे योग्य वाटतंय किंवा पक्षाचा जिथे राजकीय फायदा आहे त्या बाजूने पक्ष निर्णय घेऊ शकतात अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रात आहे निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील परिस्थिती बदलेल असे सर्वांनाच वाटत होते मात्र लोकसभेनंतर महाविकास आघाडीची परिस्थिती बदलली नाही महाविकास आघाडीला लोकसभेत मोठा विजय मिळाला त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास अधिक बळावला होता मात्र विधानसभेच्या निकालानंतर आणि आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षांमध्ये काही बदल होऊ शकतात दोन हजार चौदाच्या विधानसभेचे निकाल येत असतानाच शरद पवार यांनी भाजपला बाहेरून पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला त्यामुळे शरद पवार यंदाही असा काही निर्णय घेऊ शकतात मात्र आता शरद पवार यांच्या मनात नक्की काय आहे हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे दहा दिवसांआधी प्रफुल्ल पटेल शरद पवारांना भेटले त्यानंतर काल अजित पवार शरद पवारांना भेटले त्यामुळे नक्कीच राष्ट्रवादी पक्षात काहीतरी पडद्यामागून हालचाली होत आहेत दोन हजार चौदा साली राज्यात स्थिर सरकार हवे अशी भूमिका घेत शरद पवारांनी भाजपला बाहेरून पाठिंबा दिला होता भाजपने चक्की पीसिंगचे केलेल्या अजित पवारांना सत्तेत सामील करून घेतले अजित पवारांना या विधानसभा निवडणुकीत मोठे यश मिळाले आहे त्याच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला होता या निवडणुकीने त्यांचे अस्तित्व टिकवले आहे शरद पवार यांच्या भेटीसाठीच अजित पवार काल दिल्लीत गेले असतील असे म्हणता येऊ शकते शरद पवार यांच्या पक्षातील काही नेते मंडळींना वाटत असेल की आपण अजित पवार यांच्यासोबत जायला हवे मात्र आता शरद पवार यांचा पक्ष थेट केंद्रीय नेत्यांसोबत चर्चा करत असल्याचे बोलले जात आहे तर दुसरीकडे अजित पवार यांच्या माध्यमातून चर्चेसाठी प्रयत्न सुरू असल्याची शक्यता नाकारता येत नाही